सांग सखे सांग काय आवडे तुला. सांग सखे सांग काय आवडे तुला. तुझसाठी सजूनिया बांधला झुला. तुझसाठी सजूनिया बांधला झुला. सांग सखे सांग काय आवडे तुला. तुझसाठी सजूनिया बांधला झुला. तुझसाठी सजूनिया बांधला झुला. सुकन्या झालीस तू आमुची खरी. सुकन्या झालीस तू आमुची खरी. आवडती सुन तुला म्हणती सासरी. आवडती सुन तुला म्हणती सासरी. मातृपद भूषविण्यात समय पातला. मातृपद भूषविण्या समय पातला. तुझसाठी सजूनिया बांधला झुला. तुझसाठी सजूनिया बांधला झुला.